सेमीला अडचण होणार आहे.
काय झालं आपण बघितलं मगाशी चार ते पाच जण होते कॅमेऱ्याच्या खाली, आता प्रत्येक बॅरिकेडला टेकूनच बसलेले आहेत सगळे. सुटला चाळीस, सुटला चाळीस मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांच्या धुरळा उडायला लागला. कोण होतंय विठ्ठल केसरी. भव्य आणि दिव्य आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. पड्याल घरचा साज, घरचा ड्रायव्हर लढत देतोय. अलीकडं वडगाव पुणेकर लढत लढत झाली. गाडी क्रमांक चाळीसचा निकाल, चाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी खंडवर्षण कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बूथ या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं विठ्ठल नानांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, घरचा साज पळाला. खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय सेठ जाधव कलेढोण बूथ विठ्ठल नायर भूतकरांचा घरचा साज पळाला. उजवीला पळाला दिवाण आणि डावीला पळाला तेजा. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. स्वतः विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं विठ्ठल नानांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र दिवाने आणि.